नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले परत एकदा या नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज एका पत्रकार परिषदेमध्ये गिरीश महाजन यांनी शेवटी उशिरा काय होणार परंतु ते कबूल केलं की शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे, अतोनात नुकसान झालेलं आहे. शंभर दीडशे वर्षामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालं नसेल एवढं नुकसान शेतकऱ्याचं यावेळेस झालेलं आहे. गिरीश महाजनांनी महाजनांनी आज मान्य केलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, गिरीश महाजनांना जर कळत आहे, सरकारमध्ये असलेल्या या मंत्री संत्री या लोकांना बाकीच्यांना सुद्धा कळायला हवं की जर शेतकऱ्याचं खरोखरच शंभर दीडशे वर्षा पासून एवढं नुकसान नाही झालं ते यावर्षी झालेलं आहे, तर मग त्यांना काय काय हवंय, काय काय करायला हवं, काय काय उपाययोजना करायला हव्या. तरी सुद्धा गिरीश महाजन यांनी बोलता बोलता सांगितलं की येत्या दोन दिवसानंतर यांच्या बैठका झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांकरिता एक खूप मोठी घोषणा मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब करतील असं त्यांनी सुतोवाच दिलेलं आहे मित्रांनो. परंतु मित्रांनो, बाकीच्या राज्यांमध्ये सुद्धा शेतकऱ्यांची नागरिकांची अशीच परिस्थिती आहे. त्या राज्यांमध्ये शेतकऱ्यांकरिता नागरिकांकरिता खूप मोठी भरीव मदत देण्यात येत आहे मित्रांनो. खूप मोठ्या ताकदीने त्यांना सावरण्याचं काम केलं जात आहे मित्रांनो. आणि आपल्या सरकारमधील मंत्र्यांना खरोखरच जर शंभर दीडशे वर्षापासूनच एवढं नुकसान न झालेलं शेतकऱ्यांचं यावर्षी एवढं नुकसान झालेलं आहे, तर ते आता खरोखरच दोन दिवसाच्या नंतर यांच्या बैठकीनंतर शेतकऱ्यांकरिता काय मोठी घोषणा करतात की फुसका बाहेर निघते हे पाहण्यासारखं आहे मित्रांनो. आता जेव्हा मुख्यमंत्री महोदय साहेब सांगतात, वारंवार सांगतात की ओला दुष्काळ ही संकल्पनाच नाहीये, याचा अर्थ हे तर स्पष्ट आहे की दोन दिवसानंतर हे ओला दुष्काळ जाहीर करतील याची कुठलीही आशा नाहीये. त्यानंतर सर्वात मोठी घोषणा ज्याची आशा सर्व शेतकरी बांधवांना आहे, ज्यांच्या विषयी ज्या विषयाला धरून शेतकऱ्यांच्या सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत मित्रांनो, ती म्हणजे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी सातबारा कोरा. परंतु त्यांनी कर्जमाफीकरिता एक समिती गठीत केली होती, समिती नेमली होती आणि त्या समितीचा अहवाल जो आहे आता या ऑक्टोबर महिन्याच्या शेवटपर्यंत येण्याचा अंदाज आहे. याचा अर्थ दोन दिवसामध्ये कर्जमाफीची सुद्धा घोषणा होणे शक्य नाहीये मित्रांनो. आता राहिला विषय एका मोठ्या आर्थिक भरीव निधीचा, पॅकेजचा, शेतकऱ्यांकरिता जी आर्थिक मदत देता येईल या मदतीकरिता, तर त्या मदतीकरिता सुद्धा केंद्राकडून कुठून काही हिरवी झेंडी अजून दिसलेली नाहीये, मिळालेली नाहीये. आणि अजितदादांनी जे सांगितलेलं आहे, काय जे अमुक अमुक एक रक्कम सांगितलेली आहे जी थोड्या दिवसामध्ये एक दोन दिवसामध्ये याच्या त्याचा परतावा म्हणून केंद्राकडून मिळणार आहे, ती आता नेमकी कशाकरिता वापरल्या जाते ते सुद्धा पाहण्यासारखं आहे मित्रांनो.
मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या परीने छोट्या खानी ज्या तातडीने उपाययोजना करता येतील त्या करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे मित्रांनो. सर्व जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा त्यांच्या पातळीवर दहा दहा हजार रुपयाची मदत देण्याकरिता त्यांना सुद्धा परवानगी दिलेली आहे, मोकळीकता दिलेली आहे. त्या निधीचा, डीपीडीसीच्या निधीचा उपयोग करण्याकरिता सुद्धा त्यांना मोकळीक दिलेली आहे. सोबतच अतिवृष्टी पूरग्रस्त भागांमध्ये नागरिकांना तूर डाळ, आपलं तुमचं तांदूळ, गहू, केरोसिन अशा वस्तूंचं वाटप सुद्धा आणि तांदूळ ज्या प्रमाणामध्ये लागतील त्या प्रमाणामध्ये त्यांना देण्यात यावे याकरिता सुद्धा सांगण्यात आलेले आहे आणि बरेचसे आदेश सुद्धा त्यांना देण्यात आलेले आहे मित्रांनो. परंतु ह्या मदतीने शेतकरी नागरिक सावरतील का? नागरिकांना, शेतकऱ्यांना सद्य परिस्थितीमध्ये नक्कीच कर्जमाफीची आवश्यकता आहे आणि पॅकेजची यावेळेस खूप मोठ्या पॅकेजची आवश्यकता आहे. आपण मागच्या बऱ्याच वर्षामध्ये दुष्काळ, ओला दुष्काळ परिस्थितीमध्ये जेव्हा शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं पाहिलं, सोयाबीनला कोंब फुटलेले पाहिले, तेव्हा शेतकऱ्यांनी, शेतकरी नेत्यांनी, विरोधकांनी सुद्धा नेहमीच पन्नास पन्नास हजार रुपये त्यांना हेक्टरी मदत मिळावी अशी मागणी नेहमीच केली, परंतु ते कधी शक्य झालेलंच नाही मित्रांनो. पण ह्यावेळेस ही खरोखर परिस्थिती आहे की शेतकऱ्यांना हेक्टरी पाच पन्नास हजार, सत्तर हजार रुपये मदत मिळायला हवी. आणि यावेळेस कालच दसरा मेळावा दरम्यान मनोज जरांगे पाटलांनी ज्या गुर शेतकऱ्यांचं गुराढोराचं, जमिनीचं, घराचं नुकसान झालेलं आहे त्यांना जे हवं त्यानुसार त्यांना ते देण्यात यावं, ती मदत देण्यात यावी आणि सत्तर हजार रुपये हेक्टरी मदत देण्यात यावी अशी रास्त मागणी केलेली आहे मित्रांनो. ही मागणी आणि ती मागणी पूर्ण करणे हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. आता शासन किती ताकदीने हे शक्य करू शकते, त्यांना कसा निधी उभारावा लागेल, या साऱ्या गोष्टी सुद्धा पाहावयाच्या आहेत मित्रांनो. परंतु शेतकऱ्याची शंभर दीडशे वर्षापासूनच नुकसान नाही झालं, एवढं नुकसान झालेलं आहे सरकारमधल्या मंत्र्यांनी आज निदान मान्य तरी केलंय मित्रांनो. आता त्यांना जर ही सद्बुद्धी मिळाली, प्राप्त झाली, आई तुळजा भवानी, गजानन बाबा, साई बाबा यांनी जर त्यांना ही बुद्धी दिली तर नक्कीच आता ही बुद्धी अं मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा मिळावी आणि त्यांना शेतकऱ्यांचं कष्ट दिस दिसून शेतकऱ्यांकरिता जो आवश्यक घोषणा आहे, जी कर्जमाफी, ओला दुष्काळ आणि त्याच्या उपाययोजना आणि भरीव निधी, हे त्यांना कळून कसं तरी काहीतरी तोडगा लवकर निघावा. कारण की अं, नवरात्र सुद्धा झालेलं आहे, तर नवरात्रा अगोदर तुमचं देव्या सुद्धा झालेल्या आहेत, महालक्ष्मीचा सण घेऊन गेला तो, आता काल दसरा सुद्धा झालेला आहे आणि जवळपास आता पंधरा वीस दिवसाच्या आता तीन आठवड्या, दोन ते तीन आठवड्याच्या आतमध्ये दिवाळी सुद्धा आहे शेतकरी मित्रांनो. तर नक्कीच दिवाळीच्या अगोदर फार्मर I D आणि केवायसी या दोन्ही तिन्ही गोष्टीची अट शिथिल करून शेतकऱ्यांची जी तलाठी कार्यालयाकडे नोंद आहे, सातबाऱ्यावर नोंद आहे, त्यानुसार शेतकऱ्यांना भरीव निधी तातडीने देणे गरजेचं आहे मित्रांनो. तर आता आपल्याला बघण्यासारखं आहे की मुख्यमंत्री महोदयांकडून या बैठका झाल्याच्या नंतर आज गिरीश महाजन साहेबांनी जे सांगितलं की दोन तीन दिवसाच्या आत, म्हणजे दोन दिवसाच्या नंतरच मुख्यमंत्री महोदय खूप मोठी घोषणा करतील. तर हे तर नक्कीच आहे की कर्जमाफीची घोषणा यांच्याकडून आता होणार नाही. ओला दुष्काळ त्यांनी स्पष्टच केलेलं आहे. आता राहिली गोष्ट फक्त आणि फक्त ती मोठ्या पॅकेजची, आर्थिक भरीव निधीची, ती सुद्धा केंद्राकडून सध्या काही मिळण्याचे चान्सेस दिसत नाहीये. हे याला शेतकऱ्यांना वाटप करतील, नागरिकांना वाटप करतील आणि री इन्व्हेस्टमेंट मध्ये केंद्र त्यांना, राज्य सरकारला ही मदत देईल, अशी परिस्थिती आहे. तर आता या परिस्थितीमध्ये दोन दिवसानंतर कुठली मोठी घोषणा होते आणि शेतकऱ्यांना कसा दिलासा मिळतो हे पाहण्यासारखं आहे मित्रांनो. आता त्या संदर्भात परत ताबडतोब सर्वात अगोदर जर काही अपडेट आली तर नक्कीच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी नक्कीच कळेल मित्रांनो. तर मित्रांनो, आपणा सर्वांना सुद्धा या दोन दिवसानंतर राज्य सरकारकडून कुठली घोषणा करण्याची अपेक्षा आहे आणि राज्य सरकार कुठली घोषणा करू शकते, या दोन्ही गोष्टी कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक करा आणि अशीच माहिती सर्व शेतकरी बांधवांपर्यंत, शेतकरी मुलांपर्यंत पोहोचेल याकरिता हा व्हिडिओ सुद्धा शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.